News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
मी राहुल बबनराव भागवत, माझं मूळ गाव विरोली, तालुका पारनेर आहे. त्या ठिकाणी आमच्या गावामधील इसम विश्वास भागाजी रोखले आणि त्याला सहकार्य करणारे उत्तम सभाजी गाडगे असतील, भाऊसाहेब सदाशिव गाडगे, परत जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड, जिल्हा बँकेचे कर्मचारी इंद्रभान हरिभाऊ शेळके या सर्व मंडळींनी मिळून आमच्या विरोली गावामध्ये शेतकरी हितासाठी असणारी विविध कार्यकारी सेवा सोसायटी बनवण्याचा प्रयत्न सुरू केला होता. परंतु तो प्रयत्न करत असताना त्यांनी संपूर्ण गावातील शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या केल्या, मयत असलेल्या व्यक्तींच्या खोट्या सह्या केल्या, जे लोक उच्च शिक्षित आहेत त्यांच्या अंगठे त्याच्यामध्ये मारले. साधारणपणे दोन हजार बावीस मध्ये ही गोष्ट लक्षात आल्यानंतर हरकती घेण्यासाठी डी डी आर कार्यालयामध्ये काही शेतकऱ्यांनी अर्ज दिले. त्यानंतर सुनावणी फक्त नाममात्र दाखवली आणि त्याच्यातच मूळ खोट्या नाट्या प्रस्तावामध्ये मयत आणि हरकतदारांची नावे कमी करून आहे तोच प्रस्ताव परत मंजुरीसाठी पाठवण्यात आला. उपायुक्त सहकार्यांनी तो मंजूर केला. याच्यामध्ये तलाठी असतील किंवा इतर सगळे प्रशासकीय जे काही दाखले आहेत ते सगळे यांनी खोटे मिळवले, बोगस मिळवले. त्याच्यानंतर याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आपण एकवीस पाच दोन हजार पंचवीस ला पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिला आणि तेरा मे दोन हजार पंचवीस ला पारनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात मी स्वतः अर्ज दिलेला आहे. परंतु पोलीसही कदाचित राजकीय दबाव असेल, कारण प्रशांत गायकवाड हे जिल्हा बँकेचे संचालक आहेत, मार्केट कमिटीचे सभापती होते, राजकीय व्यक्तिमत्व आहे. कदाचित राजकीय दबावामुळे पोलिसांना याच्यामध्ये काय करणं अशक्य असेल असं मला वाटतं. तर याच्यामध्ये जर शेवटपर्यंत आम्ही पाठपुरावा तर करणारच आहे, कारण जिल्हा बँकेला आपण पत्र दिलेलं आहे की यांना पतपुरवठा करण्यात येऊ नये म्हणून. त्यानंतर सुद्धा गुन्ह्याची टांगती तलवार अंगावरती असताना सुद्धा यांनी त्या संस्थेला सचिव नियुक्त करून घेतला जिल्हास्तरीय समितीकडून. आपण त्यांनाही पत्र दिलेलं आहे की त्या सचिव नियुक्ती तात्काळ रद्द करा. त्यानंतर यांनी परत जून दोन हजार पंचवीस ला परत शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या करून सुद्धा बरेचसे कागदपत्र बनवण्याचा प्रयत्न केला. आता माझी तुमच्या माध्यमातून एक विनंती की पोलिसांनी योग्य तो तपास करून गुन्हा दाखल करावा ही अपेक्षा आहे. नाही केला तर विश्वास भागाजी रोखले, उत्तम सभाजी गाडगे, भाऊसाहेब सदाशिव गाडगे, इंद्रभान हरिभाऊ शेळके आणि जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड यांच्या विरुद्ध मी मान्य न्यायालयाकडे खासगी कंप्लेंट दाखल करून जोपर्यंत यांना यांच्या कर्तृत्वाची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी पाठपुरावा थांबवणार नाही.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.